श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे वसुबारस. मग आपल्याला वसुबारसच्या दिवशी काही महत्त्वाचे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तर ते उपाय कोणते आहेत हेच जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या रमा एकादशी देखील आलेली आहे. रमा एकादशी म्हणजे प्रत्येकच महिन्यामध्ये एकादशी ही तिथी येते, पण प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. मग आपल्याला उद्या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची देखील सेवा करायची आहे. मग आपल्याला बघा अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील बघा आपल्याला पंचगव्य घालून स्नान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला उंबरट्याचे पूजन करून घ्यायचे आहे आणि देवपूजा करायची. तुळशीला उद्या पाणी घालत नाहीत, तुळशीची पूजन करून घ्यायचे आणि आपल्याला तुळशीपाशी तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे, कारण की माता लक्ष्मीला तुपाचा वास इतका प्रिय आहे की नक्कीच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करेल. आता तुळशीपाशी दिवा लावत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा, मग तुम्ही मातीची पंती घ्या किंवा कणकेचा दिवा जरी बनवला तरी देखील चालेल. मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये तुम्हाला जर शक्य झालं तर तिळाचं तेल घाला, नसेल तर जे पूजेमध्ये तेल वापरता ते घेतलं तरी चालेल. मग त्या आपल्याला तेलामध्ये एक लवंग देखील टाकायची आहे बघा. आणि हा दिवा आपल्याला पिंपळ वृक्षाखाली लावायचा आहे, कारण की बघा आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये झाडाझुडपांना देखील खूप महत्त्व आहे आणि पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा वास आहे. म्हणजे तर मग आपल्याला या वृक्षाखाली देखील एक दिवा लावायचा आहे. पिंपळ वृक्षाला बघा पाणी घालायचं आहे. सकाळी 12 वाजता जरी तुम्ही ही पूजा 12 वाजण्याच्या अगोदर केली तरी देखील चालेल. तिथे मुंग्यांसाठी देखील बघा थोडीशी साखर रवा घेऊन जा. पिंपळ वृक्षाला एक तांब्या भरून पाणी घाला, 11 प्रदक्षिणा घाला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि आपल्याला एक दिवा तिथे लावायचा आहे. हळदी कुंकू फूल अक्षदा आणि आपल्याला बघा पिंपळ वृक्षावरती अगदी डोकं ठेवून दर्शन घ्यायचं आहे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही दारिद्र्य, जे काही नकारात्मकता आहे ती नक्कीच दूर होऊ द्या आणि माता लक्ष्मी तुम्ही माझ्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करा. म्हणजे बघा आपल्या जीवनामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी येतात, जे काही समजा प्रत्येक कामामध्ये काहीतरी विघ्न येतं ते 100% दूर होईल बघा.
कारण की आपण जर समजा एक दिवा जिथे समजा माता लक्ष्मी तिथे भगवान विष्णू देखील असतात, त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्या मुलांसाठी आपल्याला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. मग तो कशा पद्धतीने लावायचा हे देखील आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी बघा, कधी कधी काय होतं, आपले मुलं खूप अभ्यास करतात, पण ऐन जेव्हा त्यांचे पेपर वगैरे असतात त्यावेळेस लक्षात येत नाही किंवा काही पाठांतर करायला सांगितलंय, सरांनी विचारलं की सांगता येत नाही, कुठेतरी अभ्यास करायचा म्हणलं की आळस येतो, नको वाटतं करायचं. मग ह्या सगळ्या समस्या दूर होण्यासाठीच आपल्याला एक जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता तो कशा पद्धतीने करायचा, तर बघा, आपल्याला यासाठी आवर्जून कणकेचाच चौमुखी दिवा तयार करायचा आहे. आणि आता बघा, हा जो दिवा तयार करायचा आहे त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची, चौमुखी दिवा तयार करायचा. आता इथं मात्र ऑप्शन नाही, आवर्जून मोहरीचंच तेल घ्यायचं आहे त्यामध्ये, कारण की बघा मोहरीचं तेल, मोहरी ही तांत्रिक क्रियामध्ये वापरली जाते आणि मोहरी म्हणजे नकारात्मकता 100% शोषून घेते. मग मोहरीचं तेल घ्यायचं आहे, चौमुखी दिवा लावायचा, एक आसन घेऊन आपल्या मुलांना देवघरासमोर बसवायचं आणि हा जो दिवा आहे तो अगदी मुलांवरून आपल्याला ज्या प्रकारे आपण दृष्ट काढतो त्या प्रकारे ओवाळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तो आपल्याला तुळशीपाशी ठेवायचा आहे. ओवाळत असताना मनातल्या मनात असं म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही कोणाचे नजरदोष झाले आहेत, मुलामध्ये जो काही आळस आहे, आजारपण, हट्टीपणा, चिडचिडपणा हे सगळं दूर झालेलं आहे. एक सकारात्मकता आपल्या मनामध्ये ठेवायची आहे. हा उपाय करत असताना कोणालाही सांगू नका की मी हे केले ते केले, कारण की बघा प्रत्येक व्यक्ती आपल्याबद्दल काय विचार करते हे आपल्याला माहिती नसतं आणि दिसतं तसं नसतं आणि त्यातच माणूस फसतं बघा. कारण की तोंडावर गोड गोड बोलणारे मनात आपल्याबद्दल त्यांच्या काय हे आपण नाहीत ओळखू शकत. त्यामुळे काही गोष्टींना त्याची चर्चा न केलेलीच बरी, शांततेतच चांगले असतात कधीबी. त्यामुळे बघा आपल्या मुलांची प्रगती कोणाला वाटत नाही की आपल्या मुलांची प्रगती व्हावं. प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावं आणि त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर बघा हा उपाय करून झाल्यावर तुळशीपाशी दिवा ठेवल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. तसेच श्री सुक्ताचे पठण करा आणि मुलांना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तर अगदी बघा मुलं म्हणू शकतात, 4 वर्षाचं बाळ देखील म्हणू शकेल बघा. त्यामुळे आपल्या पाठीमागं मुलांना जेवढं शक्य होईल तेवढं म्हणायला लावण्याचा प्रयत्न करा. बघा मुलांच्या जीवनातील जे काही दोष आहेत ते खात्रीशीर दूर होतील. त्यामुळे हा उपाय वेळात वेळ काढून उद्या वसुबारसच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.